आपण पाहत आहात बंधुता न्यूज न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणार पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे धगधगीच्या जीवनात पत्रकारांना वार्तांकन करण्यासाठी रात्री अपरात्री जावे लागते परिणामी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते त्यामुळे पत्रकारांनी दररोज एक तास व्यायाम करावा असे आवाहन मिरजेचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ रियाज मुजावर यांनी केले ते मिरज शहर व ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या हृदयरोग तपासणी शिबिरात बोलत होते डॉक्टर रियाज मुजावर व डॉ शबाना मुजावर यांच्या आर्यन हार्ट केअर मध्ये हे शिबिर संपन्न झाले यावेळी पंचाहत्तर पत्रकारांची तपासणी करण्यात आली डॉक्टर मुजावर म्हणाले पत्रकारांनी एक ग्रुप करावा व एकत्रित व्यायामाला सुरुवात करावी पत्रकारांच्या सहकार्याने मी आज इथेपर्यंत पोहोचलो आहे भविष्यात अध्यक्ष सुशांत घोरपडे म्हणाले गेली दोन महिने पत्रकारांचे हृदय तपासणी शिबिर व्हावे म्हणून मिरज शहर पत्रकार संघ आणि ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने करत होते मात्र डॉक्टर याज मुजावर यांचे शेड्यूल बिझी असल्याने तारीख मिळत नव्हती गेल्या आठवड्यात सरांच्यासोबत संघटनेची बैठक झाली व शिबिराची तारीख मिळाली आज पत्रकारांची मोफत तपासणी मुजावर यांनी केली व सर्व पत्रकार डॉक्टर यांना सहकार्य करतील असे मत व्यक्त केले मोफत हृदयरोग तपासणी केल्याबद्दल डॉ रियाज मुजावर यांचा सत्कार ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे के के जाधव मोहन वाटवे सुकुमार पाटील दिगंबर शिंदे जगदीश धुळुबुळू उदय रावळ यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे कार्याध्यक्ष संजय माने कोषाध्यक्ष विक्रांत लोंढे उपाध्यक्ष आयुब जमादार मल्हारी ओमासे सूरज मेहत्रे बाळासाहेब गुरव संकेतराज बने विनायक बने संतोष पवार कैलास राजपूत सांगली जिल्हा वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे कुलदीप माने स्वप्नील पाटील अर्जुन यादव इम्तियाज शेख आदी माने कौसन मुला, आदिल मकांदार यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते आजकालच्या जर आपण बघतो की लहान वयात सुद्धा हार्ट अटॅक येत आहेत ह्याच्या मागची कारण असेल की आपल्या अनियमित आप जीवनाच्या वेळा झोपेचा अभाव आणि लोकांनी जे, जे मैदानी खेळापासून दूर गेले ते आहेत पत्रकारांबद्दल बोलायचं म्हटलं तर पत्रकारांचा जो अभाव खूप धगधगीचा आहे कारण त्यांना रात्री अपरात्री न्यूज घेण्यासाठी जावं लागते त्यांच्या जेवणाच्या वेळा त्यांना सांभाळता येत नाही तरी मी त्यांना रिक्वेस्ट करतो की आपल्या जेवणाच्या वेळा त्यांनी सांभाळावा रोज एक तास स्वतःला व्यायामाला द्यावा आणि रात्री झोप घ्यावी आणि मोबाईलचा वापर हा फक्त न्यूज घेण्यासाठी करावा आणि मोबाईलचा वापर जितका आपण टाळू तितकं आपण हेल्दी राहू कारण मोबाईलचं ॲडिक्शन हे काही स्मोकिंग आणि अल्कोहोलपेक्षा वाईट आहे कारण आज बघतो आपण जे यंग तरुण वयात जे हार्ट अटॅक येत आहेत त्याच्या मागची कारणं हीच आहेत की आपण योग्य व्यायाम करत नाही जेवण व्यवहार करत नाही स्मोकिंग अल्कोहोल यासारख्या ह्यांना बळी पडतो तर पत्रकारांना रिक्वेस्ट करतो ज्या प्रकारे तुम्ही ह्या आधी मला साथ दिले अशीच मला साथ देवा कारण माझ्या पूर्ण जे उंची उंची पोहोचलेलो आहे त्यामध्ये ह्या सगळ्यांचा खूप मोठा सहभाग आहे आणि माझ्याकडूनसुद्धा तुम्ही मला कधीही फोन करा फक्त शिबिरासाठी नाही कोणत्याही तुम्हाला कधी अडचण झाले तर मी कायम तुमच्यासमोर असेल आणि जे काही हेल्प माझ्याकडनं त्यावेळी करता येईल ती माझ्या मी पूर्ण क्षमतेने करण्याचा प्रयत्न कर सरांचं शेड्यूल खूप बिझी असल्यामुळे त्यांची तारीख आपल्याला भेटत नव्हती अखेर गेल्या आठवड्यामध्ये औंदे साहेब असतील मुंडे साहेब असतील आणि आमची सर्व टीम असेल सरांना इथं ओपीडीमध्ये त्यांनी आम्हाला वेळ दिली आणि आम्ही त्यावेळेला येऊन सरांना भेटलो सरांनी तात्काळ आम्हाला आज एकोणतीस जूनची तारीख त्या दिवशी जाहीर केल्याने सांगितलं की तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि या सरांनी सांगितल्याप्रमाणे आज मोठ्या संख्येने पत्रकार या ठिकाणी मला वाटतं सत्तर ते पंच्याहत्तर पत्रकारांची तपासणी आज या ठिकाणी झालेली आहे तर मी सर्व पत्रकारांच्या बांधवांच्या वतीनं मी सरांना धन्यवाद देतो सर नेहमीच तुमचं सहकार्य आम्हाला असतं आणि आमचंही सहकार्य तुम्हाला असतं तर या सर्व पत्रकारांच्या वतीनं मी पुन्हा एकदा सरांना धन्यवाद देतो